नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प तात्यांनी टेरिफ लावले म्हणजे भारताचं कसं प्रचंड नुकसान झालंय, जणू काही हिमालयाच्या शिखरावरून भारताला त्यांनी खाली ढकलून दिलेलं आहे. अशा परिस्थितीत भारतातल्या पत्रकारांनी काय करायचं? त्यांच्यावरती एक महान जबाबदारी येऊन पडलेली आहे त्यांच्या खांद्यावरती, की संपूर्ण जनतेला सांगून द्यायचं की ट्रम्प तात्यांनी विश्वासघात केला मोदींचा, मोदी मूर्ख म्हणून त्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आता ही परिस्थिती आली आहे. मी तर असं ऐकलं की काही जणांनी तर डायरेक्टली किती बिलियन डॉलरचे नुकसान भारताला होणार आहे त्या टेरिफमुळे, त्याची सुद्धा एक यादी काढलेली आहे आणि ती फिगर जी आहे ते ती सगळ्या व्हिडिओज मधून सगळ्या समस्त जनतेला सांगतायत. आता एक लक्षात घ्या, तुम्ही उलटा विचार करा की हे जे सगळे लिबरल पत्रकार आहेत ना, ते चिची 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 का ओरडतायत बाबा? ते एकदाच ओरडतात फक्त, ते एरवी ओरडत नसतात कधी. ते मोदींवरती आरोप करतील, ते ट्रम्प तात्यांवर आरोप करतील, पण ते इतक्या जोराजोरात किंचाळतायत ह्याचा अर्थ असा की त्यांचे जे पिताश्री कुणी आहेत, म्हणजे पिताश्री म्हणजे त्यांना पैसा पुरवणारे हो, असा भलता काहीतरी अर्थ घेऊ नका. तर ते जे असतात ना, त्यांचं प्रचंड नुकसान झालंय लक्षात घ्या तर कुठेतरी. आणि मग त्यांचं नुकसान जे झालेलं आहे त्याच्या मागे त्यांना जनता उभी करायला लागते. जनतेला कसं उभं करायचं? तर जनतेला सांगायला लागतं की बाबा तुमचं नुकसान झालंय, तुम्ही तुमच्या नुकसानासाठी मैदानात उतरा म्हणून. प्रत्यक्षात त्या जनतेचं नुकसान झालंय का नाही ह्याचा आत्ता ना पत्ता लक्षात घ्या तुम्ही. तोंडाने फक्त बोलायचं. आता उदाहरण तुम्हाला सांगते की संपूर्ण जगामध्ये पेट्रोलवरती चालणाऱ्या गाड्या नको आहेत आपल्याला, डिझेलवर चालणाऱ्या गाड्या नको आहेत. कारण काय, तर त्याच्यामुळे क्लायमेट चेंज होतो, ग्रीन हाऊस काय ते गॅसेस तयार होतात आणि त्याच्यामधून वातावरणाला इतकी भीषण हानी पोचत असते की मग तापमान पृथ्वीचं वाढत जातं आणि मग ते वाढलं की काय काय होतं, काय काय होतं ह्याची सगळी वर्णनं आपण आतापर्यंत ऐकली. पण ते म्हणतात ना की आम्ही म्हणू तेव्हा पर्यावरणाचं रक्षण असतं, आम्ही म्हणू तेव्हा त्याचं नुकसान असतं. आता इलॉन मस्क यांची जी इलेक्ट्रॉनिक व्हेकल आहे त्या व्हेकल मधून तर हे प्रदूषण होत नाही. ती व्हेकल काय पेट्रोलवर चालत नाही का डिझेलवर चालत नाही, म्हणजे बायो कार्ब्स वापरून काय ती व्हेकल चालत नाही, ती इलेक्ट्रॉनिक व्हेकल आहे. मग त्या का जाळल्यात बाबांनो? ते जर का तुमच्या पर्यावरणाला जर का अगदी अनुकूल असलेलं ते जे का वाहन आहे तर त्या वाहनाचा तुम्ही आग्रह धरायचा आणि ते सगळीकडे वापरायचं, तर त्याचा विरोध करायचा आणि ट्रम्प तात्यांचा सुद्धा विरोध करायचा. कारण ट्रम्प तात्या काय म्हणतात, drill baby drill, oil बाहेर काढा, ऑइल बाहेर काढा म्हटलं ट्रम्प तात्यांनी की त्याला विरोध. इलॉन मस्कची इलेक्ट्रॉनिक व्हेकल आहे म्हणून त्याला विरोध. त्या जाळून टाकायच्या, त्या ऑफिसेसच्या वरती निदर्शनं केली, ऑफिस फोडून टाकली, कोट्यावधी डॉलर्सचं नुकसान केलं इलॉन मस्कचं, त्यांना शेअर बाजारामध्ये फटका बसला. हे सगळं कशासाठी? ते इलेक्ट्रॉनिक व्हेकल चालवतात बाबांनो, त्याचा कारखाना आहे त्यांचा. पण ते नाही, कारण आम्ही म्हणू तेव्हा पर्यावरणाचं नुकसान, आम्ही म्हणू तेव्हा त्याचं संवर्धन होत असतं. असे हे दुतोंडी लोक आहेत. ह्या दुतोंडी लोकांना आज तोंडाला फेस का आलेला आहे हा प्रश्न आहे. असं ट्रम्प तात्यांनी काय मोठं केलं बरं? ही मंडळी आता त्यांची इच्छा काय, तर जनतेने उभं राहावं. कोणाच्या विरोधामध्ये? तर ट्रम्प तात्यांच्या विरोधात. आता ट्रम्प तात्यांच्या विरोधात भारतीय जनता कशी उतरणार? तिने मोदींच्या विरोधात उभं राहावं. कारण काय, तो मोदी तात्यांचे मित्र आणि मोदींना भारताचं हित सांभाळता आलं नाही तात्यांच्या लहरी स्वभावाच्या समोर. तात्यांनी काय केलं, तर तात्यांनी टेरिफ लावले. तेव्हा तुम्ही सगळे टेरिफ विरोधाच्या लढ्यामध्ये उतरा. हे लढ्यात उतरायचं जे काय तंत्र आहे ना, ते लक्षात घ्या. हीच मंडळी तुम्हाला काय सांगत होती, बॉर्डरलेस स्टेट, कुठेही सीमा असता कामा नये. देशा देशाच्या सीमा म्हणजे कशी कागदावर काढलेली एक रेष आहे, ती एक काल्पनिक रेष आहे. देशाच्या सीमा कशाला मानायच्या? अख्खं जग एकत्र आहे, अख्खं जग एकत्र आहे. आणि म्हणून अमेरिकेची जरी बॉर्डर कशाला पाहिजे, तिथून सगळ्यांना आत घुसू द्या, त्यांना बेकायदेशीर म्हणू नका. ते डॉक्युमेंटलेस, ते अनडॉक्युमेंटेड रहिवासी आहेत अमेरिकेचे, त्यांना बेकायदेशीर म्हणायचं नाही. त्यांनी कुठलेही गुन्हे केले, खून पाडले आणि काही केलं तरी देखील ते त्यांना माफ आहे. कारण का, तर ते हे असे स्थलांतरित आलेले आहेत. तेव्हा या देशा देशाच्या सीमा नसतात हे आपल्याला कानी कपाळी ओरडून सांगणारे हे सोरोसवाले आता काय सांगताय की तुमच्या देशावरती संकट आलंय तेव्हा तुम्ही उठा, तुम्ही देशभक्त आहात ना, तुम्हाला तुमच्या देशाचं हित कळतं ना, मग उठा, तुम्ही लढ्यामध्ये उतरा. तेव्हा त्यांना देशाच्या सीमांचं काही नाहीये. म्हणजे इकडच्या लोकांचं नुकसान झालं, युरोपाचं झालं, सगळ्यांनी एकत्र या वगैरे काही भानगड नाही. तू तुझ्या देशासाठी पाठ, मग तुझा देश कुठचा, तेव्हा त्याच्या सीमा असतात का? तर तेव्हा त्याच्या सीमा नसतात. तेव्हा सिटिझनशिप ऍक्टचे जे सिटिझनशिप ऍक्ट, CAA, काहीतरी भानगडी कारण भारत पाकिस्तानमध्ये सीमा नसते, भारत बांगलादेशमध्ये सीमा नसते, पण तात्यांनी टेरिफ लावले की त्याला सीमा तयार होते. हा जो सगळा दुतोंडी व्यवहार आहे या लोकांचा, त्याला तात्यांनी चूड लावलेली आहे, चूड, लक्षात घ्या. यांचे पिताश्री बसलेले आहेत तिकडे, श्रीमंत जॉर्ज सोरोस, आणि सोरोस सुद्धा एक बाहुलं आहे, कळसूत्री बाहुलं, त्याच्या नाड्या हलवणारा आणखी वरती कोणीतरी एक बसलेला आहे. एक बसलाय का काउन्सिल बसलंय आणि त्याचे मेंबर कोण, हा सगळा आता संशोधनाचा विषय आहे. ते येईल हळूहळू. आतापर्यंत आपण तो सोरोस पर्यंत तो पोहोचलेले आहोत, त्याच्यावर कोण आहे हे लपून थोडीच राहणार आहे. ते कधी ना कधीतरी त्यांनाही मैदानात तर उतरावंच लागणार आहे. ट्रम्प तात्यांनी काय केलंय लक्षात घ्या तुम्ही. हे सगळी जी भानगड जी झालेली आहे ही कुठून सुरू झाली? Globalization. Globalization, the whole world is a single village. कोण सांगत होतं? Bill Gates. मग त्या सिंगल व्हिलेजसाठी there is one set of rules, there is one set of laws, असं हे सांगत होते. मग काय करायचं, तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन काढली त्यांनी, WTO. WTO चे जनक कोण? तो World Economic Forum. World Economic फोरमचे चाहते कोण? ते प्रमुख क्लाउस श्वाब. क्लाउस श्वाब आपल्याला तत्वज्ञान सांगत होते. ते मोदींनी त्यांचं पण हृदय जिंकून घेतलंय, ती गोष्ट वेगळी म्हणा, पण म्हणजे जोक बाजूला ठेवा, पण हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ते तुमचा अजेंडा ठरवतात. तुम्ही तुमच्या देशामध्ये तुमची अर्थव्यवस्था कशी असली पाहिजे, तुम्ही काय पावलं टाकली पाहिजेत, हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ठरवते. तुम्ही देशामधून म्हणजे तुमच्या देशामधून जो माल तुम्ही तयार करता त्या माल तो जर का कोणी निर्यात करायचं ठरवलं तर त्याच्यावर किती शुल्क लावायला पाहिजे, आयात मालावर किती शुल्क लावायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक देश ठरवत होता. WTO आलं आणि त्याच्यानंतर हे सगळं पिक्चर बदललं, कारण WTO सांगतो काय करायला पाहिजे ते, कोणी कसं कुठे करायचं ते. त्या WTO नी बोलायचं आणि आम्ही माना डोलवायच्या. फ्री ट्रेड अग्रीमेंट आले होते ना ते युरोपियन युनियनचे लोक अजून देखील येरझाऱ्या घालतायत. मोदींनी त्यांना पुन्हा परत पाठवलं. 6 महिने आधी भेट ठरली होती, अख्खं युरोपियन युनियनचं अख्खं त्यांचं मंत्रिमंडळ इकडे येऊन बसलं होतं, एक महिन्याभरापूर्वीची गोष्ट. आणि मग त्या सगळ्या चर्चा झाल्या, त्यांना परत पाठवलं. परत पाठवलं ते पुन्हा तयारी करून येतील, मग त्यांना परत पाठवायचं. कारण काय, तर त्यांना WTO पाहिजे, त्यांना फ्री ट्रेड अग्रीमेंट पाहिजे. फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजे काय, तर फ्री ट्रेड अग्रीमेंटचा अर्थ असा की हे जे सोरोसवाले लोक आहेत आणि त्यांचे पिट्टू देश आहेत त्यांचे खिसे कसे भरतील ह्याचा विचार करायचा, अमेरिकेचा खजाना कसा रिकामा होईल त्याचा विचार करायचा, भारताचा रिकामा करा, थायलंडचा करा, कोरियाचा करा, सगळ्या चीनचा करा, कोणा रशियाचा करा, सगळ्यांना धुपून टाका. संपत्ती कोणा एकाच्या खिशात जमा झाली पाहिजे. म्हणजे तो सोरोस की त्याचे ते कळसूत्री बाहुलं चालवणारे आणखी वरचे लोक, माहिती नाही संपत्ती जातीये कुठे, कल्पना नाही आपल्याला. पण असे नियम बनवलेले होते की तू अरे म्हणजे ते पूर्वी सांगायचे ना, अरे तू डावा पाय पुढे मांजर आडवं गेलं, तू मागे आला नाही दोन पावलं, तुला पाप लागेल, असं सांगायचं की नाही. तसंच यांचं झालं. तू वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मानत नाहीस, तू डब्ल्यूटीओ मानत नाहीस, तू फ्री ट्रेड अग्रीमेंट मानत नाहीस, म्हणजे काय नेमकं? तर तू आमचे नियम तोडतोस. लक्षात ठेवा, आमचे नियम तोडतोस. आमचे नियम तोडणं म्हणजे महत् पाप झालं ते. कारण ह्यांनी नियम बनवायचे आणि लोकांनी ते निमूटपणे पाळायचे, आज्ञाधारकपणे पाळायचे, शंका विचारायच्या नाहीत, शंकाही विचारायच्या नाहीत, अवज्ञा करायची नाही, ही ह्यांची अपेक्षा आहे. त्याला सूड लावली आहे तात्यांनी. तात्या म्हणतात माझ्या देशामध्ये काय आयात निर्यात होईल ते मी ठरवणार, त्याच्यावर शुल्क काय लावायचं ते मी ठरवणार. The decision making has come back to America. माझे निर्णय मी घेईन, माझ्यासाठी तुम्ही निर्णय घेऊ नका. World Economic Forum, WTO, free trade agreement या सगळ्याची आम्हाला गरज नाही. अमेरिका त्यांच्याशिवाय जगू शकते हे ठामपणे उभं राहून सांगणारा जर का कोणी एक राष्ट्राध्यक्ष असेल तर त्याचं नाव डोनाल्ड ट्रम्प आहे. तेव्हा लिबर्टी डे म्हणजे काय? मी म्हटलं ना तुम्हाला, डोनाल्ड ट्रम्प यांनी भाषण केलं आणि या 2 एप्रिलला त्यांनी लिबर्टी डे असं नाव दिलं, स्वातंत्र्य दिवस. अमेरिका स्वतंत्र झाली आहे. कशातून स्वतंत्र झाली मित्रांनो? त्याच्यावरती कसलं पारतंत्र्याचं जोखड होतं? हे पारतंत्र्य म्हणजेच हा डब्ल्यूटीओ, हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, हा फ्री ट्रेड अग्रीमेंटचा सगळा देखावा, ह्या सगळ्यांची जोखड मानेवर घेऊन घेऊन अमेरिकेच्या डोक्यावरती 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज तयार झालं. पण कोणालाही किंमत नाहीये त्याची, पर्वाही नाहीये. सामान्य अमेरिकन माणूस कसा भरडला जाईल ह्याचा हे विचार करत नाही, कारण त्यांच्यासाठी चापून खाणं आणि संपूर्ण जगाची संपत्ती एका ठिकाणी एकवटायची आणि ती त्यांच्या अधिपत्याखाली असली पाहिजे. हे सगळं कसं केलं गेलेलं आहे, त्याच्यासाठी वित्तीय संस्थांचं जाळं कसं तयार केलं, ही मोठी मनोरंजक कहाणी आहे. पण आजच्या घडीला तुम्ही बघाल तर डोनाल्ड ट्रम्प ह्यांचा हे दुस्वास का करतात लक्षात ठेवा. त्यांचा दुस्वास ते काय केवळ ती USAID बंद केली म्हणून करतात? अजिबात नाही. USAID हे एक कंड्यूट होता, पाईप होता. त्या पाईपातून अमेरिकेची संपत्ती बाहेर काढता येत होती, बस तेवढाच त्याच आहे. पण अमेरिकेची संपत्ती बाहेर काढायची हा निर्णय कोण घेत होतं? तर निर्णय घेत होते सोरोस आणि त्याची आका, त्याचे प्रमुख सगळे. त्यांना कुठलाही मार्ग चालतो. त्यांना USAID बंद केली ते अजून एखादा शोधून काढतील, हे बंद केलं ते तसं हे करतील. टेरिफ म्हणजे काय? टेरिफ लावला म्हणजे काय? तर कर लावलेला आहे. कर लावणं याचा अर्थ काय की माझ्या देशामध्ये ज्या वस्तू बनतात त्या माझ्या जनतेला कशा दराने मिळायला पाहिजेत आणि माझ्याकडे बनत नसतील आणि मला बाहेरून जर का घ्यायच्या असतील किंवा माझ्याकडे बनत असून सुद्धा मला बाहेरच्या देशामधलं वस्तू पाहिजे असेल तर ती काय दराने माझ्या जनतेला मिळायला पाहिजे, तिची पिळवणूक होता कामा नये, तिला रास्त दराने ते मिळायला पाहिजे, ह्याचे निर्णय मी घेतो. याचा अर्थ काय तर तो आयात निर्यातीवरती काय निर्बंध असावेत, रिस्ट्रिक्शन्स काय असावेत, हे तो तो देश ठरवत असतो. रिस्ट्रिक्शन्स म्हणजे त्याला तुम्ही टेरिफ म्हणू शकता, कारण टेरिफ म्हणजे काय असतो, शेवटी तुमच्या स्वातंत्र्यावरती घालाच आहे एक प्रकारचा. मी जर का एक उद्योगपती आहे आणि मला अमेरिकेमध्ये जर का माझ्या वस्तू विकायच्या आहेत तर मला टेरिफचा का विचार करावा लागतो? कारण मला टेरिफ भरायचाच आहे, त्याच्या सकट कुणी कस्टमर तिकडे आहे का, ग्राहक मला मिळणार का, याचा मला विचार करावा लागतो. म्हणजे माझ्यावर आलेला तो एक निर्बंध आहे, बस त्याचं स्वरूप इतकंच आहे. गंमत अशी की टेरिफ नको, टेरिफ नको, ओ टेरिफ लावला, टेरिफ लावला म्हणजे जणू काही हिटलरशाही झाली, जुलूम झाला. अशा यांनी जे ठणाणा बोंबा मारतात त्यांच्या सँक्शन्सचं काय? इकॉनॉमिक सँक्शन्स रशियाला लावा, चीनला लावा आणि कोणाला भारताला लावा, जो म्हणेल त्याला लावा. डोनाल्ड ट्रम्प व्यक्तिशः सुद्धा लावतील हे आर्थिक निर्कट, काही सांगता येत नाही त्यांचं. इलॉन मस्कला लावतील, सांगता येत नाही त्यांचं. आणि हे आर्थिक सँक्शन्स कशासाठी, पुतीनच्या विरोधामध्ये कशासाठी सँक्शन्स तयार झाली? कारण पुतीन आमचं ऐकत नाही हो. आम्ही जे नियम केले ते नियम तो धुडकावून लावतो. महत् पाप, महत् पाप.
बाहेर पडलात घरातून, मांजर आडवं गेलं तर दोन पावलं मागे यायचं असतं, देवाला नमस्कार करायचा असतो, हा नियम आहे. तो नियम पुतीन पाळत नाही म्हणजेच तो हिटलर आहे आणि म्हणजेच त्याला आर्थिक निकष लावायला पाहिजे. तेव्हा टेरिफ आणि सँक्शन्स ह्याच्यामध्ये हा फरक आहे मित्रांनो. सँक्शन्स चालतात, सँक्शन्स लोकशाहीवादी आहेत, सँक्शन्स लोकशाहीवादी साधन आहे. टेरिफ लोकशाहीवादी नाही का? कारण ते ट्रम्प लावतात. ट्रम्प लोकशाहीवादी नाही, ते हिटलर आहेत. म्हणून ते जे काय पावलं उचलतील ती सगळी पावलं ही कशी असतात? हुकुमशाहीची असतात, हिटलरवादी असतात. सँक्शन्स हे शुद्ध पवित्र, एकदम धुतल्या तांदूळासारखे पवित्र स्वच्छ असतात. हा दुतोंडीपणा जो आहे ना, हा दुतोंडीपणा कधी ना कधीतरी बाहेर यायलाच पाहिजे होता. तुम्ही जर का असं समजत असाल की जरूर मी म्हणेन की हे अमेरिकेच्या स्वातंत्र्यासाठी पुढे पडलेलं पाऊल आहे. संपूर्ण जगाची एक व्यवस्था बनून गेलेली होती ती, WTO, FTA आणि काय तुमचं World Economic Forum, International Court वगैरे वगैरे सगळं, ह्युमन राईट्स, त्याच्यानंतर क्लायमेट चेंज, चाइल्ड अब्यूज आणि काय बरंच काय काय, या सगळ्याची एक व्यवस्था तयार झाली होती. त्या व्यवस्थेला सूड लागलेली आहे. त्याच्यामध्ये हळूहळू तुम्ही नेटो आणि युरोपियन युनियन पण घालाल. आता गंमत अशी की ज्यावेळी ट्रम्प तात्याशी बोलणी करायची तर ट्रम्प तात्या काय म्हणतील, प्रत्येक देशाने यावं, युरोपियन युनियनला मी भीक घालत नाही, जर्मनीने यावं माझ्याशी बोलणी करावी, फ्रान्सने यावं माझ्याशी बोलणी करावी, देशादेशाने यावं. युरोपियन युनियनचा काय संबंध नाही, कारण तुम्ही निवडूनच आलेले नाही आहात. ट्रम्प तात्या काय म्हणतात की तो झेलेन्स्की तो निवडूनच आलेला नाहीये, त्यांनी परत निवडून यावं मग आम्ही त्याच्याशी बोलणी करू शकतो, नाहीतर त्याला व्हॅलिडिटी काय? तू कुठलंही काही, आता मोहम्मद युनुस त्यांनी समजा करार केला, त्याची व्हॅलिडिटी काय, सँक्शन काय, त्याला काही नथिंग. कारण तो काय निवडून आलेला पंतप्रधान नाहीये बांगलादेशचा, असाच आपला बसला आणि कोणी त्याला चॅलेंज देत नाहीये, इतकाच भाग आहे. पण त्याच्या सहीवरती तुम्ही आणि मी, म्हणजे समजा माझ्या खात्यातला चेक आहे त्याच्यावरती सही कोणी समजा आबा माळकरांनी सही केली, तो चेक तुम्ही घ्याल का? तुम्ही काय म्हणाल, अहो ही सहीच मुळी मॅडमची नाहीये, ही सही कोण दुसरा बोलता करू शकतो का? तो चेक वटणार आहे का? न वटणारा चेक आहे तो. तेव्हा युरोपियन युनियनचा चेक आता वटेनासा झालेला आहे, म्हणून त्याला लिबर्टी म्हणायचं. लिबर्टी डे याचा अर्थ काय, तो हा आहे की ह्यांच्या हुकुमानुसार, त्यांच्या सही शिक्क्यानुसार निघालेल्या ज्या ऑर्डर्स आहेत त्याची किंमत जगात शून्य झालेली आहे. आणि म्हणून हे ची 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 का ओरडतायत, कारण आज सोरोसला जनमताचा पाठिंबा पाहिजे आहे. ते जर का असेल तर ते ट्रम्प तात्यांच्या विरोधामध्ये लढा द्यायला उतरतील. आणि मग सोरोस अडचणीत आला म्हटल्यानंतर आमचे सगळे लिबरल सुद्धा अडचणीत आले, कारण त्यांना नाही तर त्यांच्या नाड्याच तिकडे आहेत. तिथून छू म्हटलं की हे भू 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 असं करतात. तर ते भू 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 हे सगळं तोंडपाठ जरी झालं असलं तरी मधून मधून टेरिफ टेरिफ, सँक्शन सँक्शन असे आवाज पण येत असतात. मोदी मोदी, भारताचं नुकसान बुडलं वगैरे वगैरे असे सगळे मध्ये एकदा शब्द टाकले की सोरोस खुश, सोरोस इकडे पुढचा हप्ता पाठवायला मोकळा झाला. आणि लक्षात ठेवा की मी ही सगळी गंमत करत असले आणि थट्टा मस्करी करत असले तरी देखील अशा तऱ्हेने हे जे विरोध करणारे लोक आहेत त्यांची शक्ती जी आहे ती कमी लेखू नका अजिबात. त्यांच्याकडे प्रचंड शक्ती आहे आणि ती शक्ती ते कसे वापरणार आहेत. ट्रम्प तात्यांचं जे सगळं काम आहे ते काही इतकं काही सुरळीत नाहीये. रस्ता अत्यंत खडबडीत आहे, त्याच्या तो वहिवाटीचा रस्ता नाहीये. नवा रस्ता ट्रम्प तयार करतायत कित्येक वर्षांनंतर, 60-70 वर्षानंतर पहिल्यांदा एक नवीन सुव्यवस्था तयार करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यात खोडे हे लोक कसे घालणार हे सुद्धा ऐकण्यासारखी कथा असेल. आजच्या घडीला मात्र एवढंच ऐकायचंय आपल्याला की हा लिबर्टी डे का होता आणि ट्रम्प तात्यांनी जी काही चूड लावली त्याच्यानी ही सोरोस गँग जी आहे ती एवढी बावचळली का आहे आणि चिची चिची करत ते ओरडत का सुटले. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.